25 डिसेंबर 2024 दुपारी 12 वाजेच्या सुमारास तालुक्यातील कळमसरे येथे शेतात गुरे चारण्यावरून ठेलारी व चारण यांच्यात वाद झाल्याने या वादाचे पुनर्वसन हे जबर मारहाणीत झाले असून मारहाणीत 7 जण जखमी झाले आहेत. त्यात 2 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. या हाणामारीत भरत पन्नालाल चारण वय 16, प्रभू पन्नालाल चरण वय 24, महेश पन्नालाल चरण वय 18, कैलास नत्तू सरगर वय 22, भैया यादव पांढरे वय 32 हे जखमी झाले असून त्यांच्यावर शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू आहेत. तर याच हाणामारीत बारको मल्हार ठेलारी व पांडू पदम ठेलारी यांना डोक्याला जबर मार लागल्यामुळे पुढील उपचारासाठी धुळे येथे रेफर करण्यात आले आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आम्ही उपाडावर शेत घेतलं होतं.
हां.
ते शेतामध्ये त्यांनी डोरं घेऊन आले. आम्ही उपाड्यावर घेतलं होतं.
हं.
आम्ही आमचं आमचं उपाडत होतो, मेंढ्या चारत होतो. त्यांनी डायरेक्ट डोरं घेऊन आले. डोरं घेऊन आले, त्यांना म्हणलं भाऊ टाकू नको, टाकू नको डोरं म्हणलं, डोरं वापस घेऊन जा म्हणलं. नाही तुम्ही मार खासान म्हणे, आमचे डोरं काय लिहायला काढता म्हणे. अशा अशावरून त्यांनी एकदम त्यांना दोन एक जण बोलावले, डायरेक्ट मारायला सुरुवात केली.
हं.
मग सुरुवात मारायची सुरुवात केली तर केली, आमच्यापाशी काहीच नव्हतं. ते डायरेक्ट 25-30 लोक आले ते मारायला आम्हाला डायरेक्ट.
हं.
एक सोटी हत्ती भरून आली होती आणि आपले काय म्हणते ते हे आपलं मोटरसायकलने आले होते बाकीचे.
हं.
एवढंच माहिती आहे. मग मारठोक चालू झाला तर आम्ही पळून गेलो बाकीचे लोक.
4 जण जखमी झालेत तुम्ही?
हां, आम्हाला मुक्का मार बसलेले 2 जणाला आणि दोन जणाचं एक डोकं फोडून टाकले, धुळ्याला गेले ते 2 जण.
हां.
आमच्या काकाचे मुलं वगैरे ते म्हशी चारायला गेले होते, गाय वगैरे म्हशी वगैरे. तर तिकडे ते दुसरा भाऊ त्याला शिव्या देत होते समोरचे.
हां.
तर त्यांनी फोन लावला भाऊला, त्याच्या मोठ्या भाऊला.
हं.
त्याच्या भाऊ आम्ही खेळत होतो, त्याच्या भाऊ गेला तिकडे. तर त्याच्या भाऊ समजवायला गेला, त्याला डायरेक्ट मारहाण करायला लागून गेले. तर आम्ही गेलो जसं तसं ते शिरपूर फाट्याच्या इकडे भारत सर्व्हिसिंग सेंटरच्या बाजूला तो पडलेला होता. तिकडे रोडावर पब्लिक पण गोळा झाली होती आणि हा पडलेला होता तिकडे, मारलं होतं त्याला भरपूर. तर तिकडे आम्ही समजवायला गेलो, तर आम्ही 2-4 जण गेलो, तर त्यांनी डायरेक्ट ते चिमटा वगैरे होतं ते डायरेक्ट माझ्या डोक्यात टाकून दिलं. जसं मला मारलं तसं आमच्या लोकांनी पण वाचवण्यासाठी समोर केलं. तेवढ्यात ते सगळ्या लोकांनी आवरावरी केली आणि मला डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन आले.